नमस्कार. महाराष्ट्र सेट परीक्षा क्रॅक करायची आहे आणि तेही फक्त 6 महिन्यात, तर त्यासाठी एक जबरदस्त स्ट्रॅटेजी काय असू शकते यावरच आज आपण बोलणार आहोत. चला, जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया.
तर बघा, तयारीला लागण्याआधी आपल्या सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न असतो, नाही का, की अरे, खरंच फक्त 6 महिन्यात महाराष्ट्र सेटसारखी मोठी परीक्षा पास करणं शक्य आहे का? प्रश्न एकदम बरोबर आहे आणि खरं सांगायचं तर ह्याच प्रश्नाच्या उत्तरावर आपला पुढचा सगळा प्रवास अवलंबून आहे.
आणि याचं उत्तर आहे हो, 100% शक्य आहे. पण कसं? तर एका योग्य व्यवस्थित प्लॅनसोबत. जर आपल्याकडे योग्य दिशा असेल आणि आपण सातत्य ठेवलं ना, तर 6 महिन्यांचा वेळ खरंच खूप आहे. हे नक्कीच साध्य करता येतं.
तर मग ही आहे आपल्या सेट यशाची 6 मंथ ब्लूप्रिंट. आपण या प्रवासाला ना एका गिर्यारोहणासारखं बघूया. तीन टप्प्यांत विभागलंय. पहिले 2 महिने म्हणजे बेस कॅम्प तयार करणे, म्हणजे पाया पक्का करणे. मधले 2 महिने म्हणजे खरी चढाई, प्रॅक्टिस आणि अनालिसिस. आणि शेवटचे 2 महिने म्हणजे शिखरावर पोहोचणं, रिव्हिजन आणि फायनल स्ट्रॅटेजी. चला तर मग एक एक टप्पा नीट समजून घेऊया.
ठीक आहे, तर सुरुवात करूया पहिल्या टप्प्यापासून, पाया मजबूत करणे. बघा, कोणतीही मोठी इमारत उभी करायची असेल तर तिचा पाया मजबूत लागतोच. अगदी तसंच आहे हे. हे पहिले 2 महिने आपल्या संपूर्ण तयारीचा बेस ठरणार आहेत. बरं, तर या पहिल्या 2 महिन्यात करायचं काय? बघा, पहिल्या महिन्यात पेपर वनमधले टीचिंग, रिसर्च, कम्युनिकेशन यांसारखे महत्वाचे पण तुलनेने सोपे टॉपिक्स हाताळायचे आणि सोबतच पेपर टूचा अख्खा सिलेबस एकदा फक्त नजरेखालून घालायचा. दुसऱ्या महिन्यात पेपर वनमधलं ICT आणि रिझनिंग संपवायचं आणि त्याचवेळी पेपर टूच्या साधारण 25% भागाच्या व्यवस्थित नोट्स काढायला सुरुवात करायची. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, रोज 20-25 MCQ सोडवायची सवय लावायची आणि आठवड्याच्या शेवटी जे काही वाचलंय त्याची उजळणी करायची. ही सवय खूप महत्वाची आहे. या पहिल्या टप्प्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, संकल्पना समजून घ्या, फक्त पाठांतर नको. कारण काय होतं, माहिती फक्त घोकंपट्टी केली तर ती विसरते, पण जर एखादी संकल्पना मुळापासून समजली असेल तर परीक्षेत कसाही फिरून प्रश्न विचारला तरी उत्तर देता येतं.
चला, आता गिअर बदलूया आणि वळूया दुसऱ्या टप्प्याकडे, प्रॅक्टिस आणि अनालिसिस. आत्तापर्यंत जे काही शिकलोय ते खरंच किती समजलंय हे तपासण्याची आणि आपल्या चुकांमधून शिकण्याची हीच ती वेळ.
तर तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यात आपला पूर्ण फोकस असणार आहे प्रॅक्टिसवर. पेपर वनमध्ये डेटा इंटरप्रिटेशन आणि लॉजिकल रिझनिंगवर पकड मजबूत करायची, पेपर टूचा राहिलेला सिलेबस पूर्ण करायचा. पण खरी गेम चेंजर आहे मॉक टेस्ट. आठवड्यातून किमान दोन टेस्ट द्यायच्याच आणि फक्त स्कोअर बघून थांबायचं नाही. प्रत्येक चुकलेल्या प्रश्नाचं पोस्टमॉर्टम करायचं, म्हणजे प्रश्न का चुकला, कन्सेप्ट कच्चा होता की वेळेचं गणित चुकलं, हे शोधून काढणं खूप गरजेचं आहे.
आणि हो, याच टप्प्यात एक गोष्ट डोक्यात फिट करायची, ती म्हणजे टाइम मॅनेजमेंट. विशेषतः पेपर 1साठी प्रत्येक प्रश्नाला 2 मिनिटांपेक्षा कमी वेळात सोडवण्याचं टार्गेट ठेवा. ही सवय लागली ना की परीक्षेच्या दिवशी वेळेचं प्रेशर अजिबात जाणवणार नाही. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर, रिव्हिजन आणि फायनल स्ट्रॅटेजी. हे शेवटचे 2 महिने म्हणजे आत्तापर्यंतच्या आपल्या सगळ्या मेहनतीला यशात बदलण्याची वेळ आहे. बघा, शेवटचे 2 महिने खूप क्रुशियल आहेत. पाचव्या महिन्यात काय करायचं? दोन्ही पेपरची कंप्लीट रिव्हिजन करायची आणि गेल्या काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवायचा. आणि सहावा महिना, इथे एकच नियम आहे, लक्षात ठेवा, फक्त एकच नियम, फक्त आणि फक्त रिव्हिजन. चुकूनही नवीन टॉपिकला हात लावायचा नाही. रोज मॉक टेस्ट द्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षेच्या आदल्या आठवड्यात अभ्यासापेक्षा जास्त आपल्या तब्येतीवर आणि झोपेवर लक्ष द्या, कारण थकलेलं मन आणि शरीर परीक्षेला 100% देऊ शकत नाही.
चला, आता या 6 महिन्यांच्या प्रवासात कामी येतील अशा काही खास टिप्स बघूया. याला आपण आपलं मास्टर टूलकिट म्हणू शकतो, जे आपला अभ्यास आणखी सोपा आणि प्रभावी बनवेल.
एक गोष्ट लक्षात घ्या की दोन्ही पेपर्सची तयारी करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. Paper-I हा स्किल बेस्ड आहे, म्हणजे तिथे डेटा इंटरप्रिटेशन, रिझनिंग यावर जास्त भर असतो. तर पेपर-2 हा नॉलेज बेस्ड आहे, तिथे तुमच्या विषयाचं सखोल ज्ञान तपासलं जातं. त्यामुळे दोन्हांसाठी आपली स्ट्रॅटेजी पण वेगळीच हवी.
खास करून पेपर-1साठी या काही स्मार्ट टिप्स आहेत. टीचिंग ॲप्टिट्यूड समजून घेण्यासाठी जास्तीत जास्त उदाहरणांचा वापर करा. रिसर्च ॲप्टिट्यूडच्या स्टेप्स लक्षात ठेवण्यासाठी फ्लोचार्ट्स बनवा. डेटा इंटरप्रिटेशनसाठी स्पीड वाढवण्यावर काम करा आणि ICTमधल्या बेसिक गोष्टी पक्क्या करून ठेवा.
आणि शेवटी, फक्त काय वाचायचं हे महत्त्वाचं नाही, तर आपला दिवस कसा प्लॅन करतो हेही तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, रोज किमान 4 ते 5 तास तरी अभ्यास व्हायलाच हवा. शक्यतो सकाळी कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, तेव्हा पेपर-2 सारखा विषय घ्या. दुपारच्या वेळेत पेपर-1च्या कन्सेप्ट्स क्लिअर करा आणि संध्याकाळचा वेळ फक्त MCQ practice आणि रिव्हिजनसाठी ठेवा. आणि या सगळ्यात तब्येत, आहार आणि ताणतणाव याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि हे एक सूत्र, हे एक समीकरण आपल्या डोक्यात अगदी फिट बसवा. रिव्हिजन म्हणजेच यश. तुम्ही कितीही अभ्यास करा, पण जर वेळेवर उजळणी केली नाही तर ऐनवेळी सगळं विसरून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे लक्षात ठेवा, रिव्हिजन हीच यशाची खरी किल्ली आहे.
तर हा होता 6 महिन्यांचा एक सविस्तर प्लॅन, एक रोडमॅप. आता या आराखड्याला एक बेस बनवून प्रत्येकाने स्वतःची एक जबरदस्त स्ट्रॅटेजी बनवण्याची वेळ आली आहे. मग विचार कसला करताय? आजपासूनच कामाला लागा. यश नक्कीच मिळेल.